नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण लवकरच मालिकेमध्ये तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. कारण आता अर्णव आणि ईश्वरी राकेशची जिरवण्यासाठी कसं प्लॅन करतात आणि ह्या राकेशला धडा शिकवता शिकवता मात्र आता हेच दोघं एकमेकांच्या प्रेमाची कबुली एकमेकांना तर देणार आहेतच. परंतु मित्रांनो आता मालिकेमध्ये आता जे अर्णवचे वडील आहे तर ते अर्णवचे वडील घरी आल्याने मात्र वल्लरीच्या पापाचे घडा आता कसा भरलेला असतो आणि त्याच वेळेस आता सुप्रियासमोर आल्याने मात्र वल्लरीची सुद्धा आता लवकरच विकेट कशी पडते. कारण आता ईश्वरीसमोर एक एक नाही तर आता अगदी वल्लरी मामीचे, लावण्याचे आणि आता ह्या राकेशचं, आता सगळ्यांना राकेशचं सत्य माहिती नसतं, परंतु आज ह्या राकेशने मात्र अगदी हुशार बनून मात्र आता जे आरोप आहे तर ते दुसऱ्यावर अगदी लावलेले असतात. अगदी हे अर्णवला हल्ला करण्याच्या अगोदरच सगळे प्लॅनिंग त्याने अगदी म्हणजे तयार करून ठेवलेले असतात. आता मात्र आपल्या अंगावर काही येऊ नये यासाठी मात्र राकेशने अगोदरच मात्र अर्णवचा जो काही ड्रायव्हर आहे तर त्याच्यावर आता ॲक्सिडेंटची केस लादून आता त्याला हे जे अर्णव सरांवर हल्ला करण्याचा आरोप आहे तर तो स्वतःवर घेण्यासाठी सांगितला. आणि त्यात म्हणजे आता ती जी स्वयंपाक करणारी बाई आहे तर ती गुंड ती बाईला सुद्धा मात्र आता ह्याच माणसाने आपल्याला सुपारी दिली होते हे सांगण्यासाठी सांगितले होते. आता याने तर सगळे काही प्लॅनिंग अगदी व्यवस्थित केले होते, त्यामुळे राकेश मात्र यात अडकत नाही. परंतु राकेश अडकत नाही आता हे अर्णव आणि ईश्वरीला माहिती असतं, कारण आता हे सर्व राकेशने केलेले आहे तर म्हणून मात्र आता अर्णव आणि ईश्वरी ठरवतात की सर ईश्वरी आता प्रत्येक गोष्टीचा सल्ला अर्णवला देते, जर आपण ह्या राकेशला घाबरलो तर मात्र राकेश आणखीन काही ना एक ना एक प्लॅन करत राहील, कारण तो आपल्याला काहीतरी त्रास देतच राहील. त्यासाठी मात्र आता आपण त्याला घाबरायचं नाही, त्याच्यासमोर मात्र आता आपण इतकं आनंदी राहायचं, अगदी हसून, आता इतकं आपल्यामध्ये प्रेम आहे आपण त्याला असं दाखवायचं. म्हणून अर्णव आणि ईश्वरी आता एकमेकांच्या इतक्या जवळ आलेले असतात, कारण आता खाली सर्वजण नाश्ता करत असतात. तर आता अंजली म्हणते की आपलं न्यू कपल का आलं नसेल, तेव्हा आता राकेश मनात इतका खुश होतो. राकेशला असं वाटतं की नक्की ते मला घाबरले असतील आणि आता मात्र त्यांना असंच आपण घाबरवत राहायचं आणि एक एक करून मात्र आता ह्या अर्णव आणि ईश्वरीला वेगळं करायचं. आता मात्र मोठा गेम आपण करायचा नाही, परंतु आपण असेच काहीतरी प्लॅनिंग करून आता ह्या दोघांना वेगळं ठेवायचं, जेणेकरून हे दोघं एकत्र आले नाही पाहिजे.
असे मात्र आता ठरवल्यानंतर मात्र आता इकडे ऐश्वर्या आणि अर्णव मात्र त्याच वेळेस एकमेकांच्या हातामध्ये हात देत आता खाली येतात. ते दोघांकडे अगदी बघत आणि ते दोघं इतके खुश असतात. आता मात्र अर्णवचे आणि ईश्वरीचा एकमेकांच्या हातामध्ये हात असलेला बघून आता हे राकेशची विकेट लागते. राकेशचा अगदी राग अनावर होतो. त्याला असं वाटतं की आपण ह्या दोघांना वेगळं ठेवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु हे तर आणखी जवळ येत आहे. मग आता आपल्याला यांना वेगळं करण्यासाठी आणखीन काहीतरी प्लॅन करावा लागेल. कारण तो प्लॅन असा करायचा की अंजलीला मात्र आता काहीतरी हानी पोहोचवायची. आता अंजलीला आपण ज्या काही दुधातून गोळ्या देत आहे तर त्या दुधातून देणाऱ्या गोळ्याचा डोस मात्र आता वाढवायला हवा, जेणेकरून अंजलीच्या पोटात असणारं जे बाळ आहे तर ते बाळ मात्र या जगामध्ये येणार नाही. येण्या अगोदरच आता काहीतरी वाईट घडेल याची आपण पूर्ण तयारी करायला हवी. म्हणजे आपल्याला ह्या अंजलीपासून कायमचा अगदी तिच्यापासून सुटकारा मिळवता येईल. आता मात्र आता जे डॉक्टरांना तो भेटत असतो, परंतु आता ईश्वरीच्याही सर्व लक्षात येते, कारण अंजली आता जे औषध घेत असते, आता ते औषध घेताना आता ईश्वरी अंजलीच्या रूममध्ये जाते. आता रूममध्ये गेल्यानंतर ईश्वरी आता अंजली ताईंना विचारते की अंजली ताई, तुम्ही नेमकं कोणत्या डॉक्टरांचे सल्ले घेऊन आता ह्या गोळ्या औषधं घेतात? तेव्हा आता लगेच अंजली म्हणते की अगं हे बघ ईश्वरी, अगं मी डॉक्टरांकडे जाते, माझे नेहमीचे डॉक्टर आहेत, परंतु आता हे आहेत ना, कारण राजेश तर तुला माहिती आहे, अगं येशू माझी किती काळजी घेतात आणि आता मला जे काही हवं नको सगळं काही तेच बघतात. आता औषधंसुद्धा तेच घेऊन येतात आणि ही औषधं मी त्यांच्या सल्ल्यानुसारच घेते. परंतु काही दिवसापूर्वी मी हे औषध घेत नव्हते, त्याने मला चक्कर वगैरे काही येत नव्हती, परंतु आता हे औषध मी घेते याने मला चक्कर वगैरे येते, नक्की काही प्रॉब्लेम असेल आणि ह्या अवस्थेत आता कदाचित होत असेल असे असे मात्र अंजली जेव्हा म्हणते तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अंजली ताई, तुम्ही नेमकं कोणत्या गोळ्या घेतात आणि कोणतं ते औषध आहे जे तुम्हाला राजेशने आणून दिले? तर आता मात्र अंजली ते औषध ईश्वरीला दाखवते. ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे अंजली ताई, हे मी माझ्याकडे ठेवते आणि मी काही आता डॉक्टरांकडे जर जाणार आहेत आणि आता हे औषध चेक करायला हवे, नक्की ह्या औषधाचा काही परिणाम तुमच्यावर होतो की काय. आता ईश्वरी घाईने अर्णवकडे येते आणि अर्णवला मात्र आता ते जे औषध आहे तर ते औषध दाखवते आणि म्हणते की हे बघ, आता हे जे औषध आहे ना तर ते म्हणजे हा राजेश आहे तर तो अंजली ताईंना हा औषध देतो आणि आता हा राकेश नक्की काहीतरी हा नराधम हे औषध चुकीचं देत असेल, म्हणूनच अंजली ताईंना खूप त्रास होतो. तेव्हा मात्र आता लगेच अर्णव म्हणतो की ठीक आहे, मी लगेच आता आपल्या फॅमिली डॉक्टरांना फोन करतो आणि हे औषध नक्की कशाचं आहे हे मी बघतो. तेव्हा मात्र आता अर्णवने ते औषध चेक करून आणल्यानंतर मात्र आता हे गर्भपात होण्याचं औषध असतं. आता हे आता ऐकल्यानंतर अर्णव आणि ईश्वरीला तर खूप मोठा धक्का बसतो. तर आता लगेच अर्णव हा ईश्वरीला सर्व सांगतो. तर ईश्वरी आता अंजली ताईंना म्हणते की हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, या औषधाने तुम्हाला अंजली त्रास होतो, हे औषध तुम्ही घेऊ नका आणि हे औषध मात्र घेतल्यानंतर तुम्हाला आता म्हणजे घेतलं त्रास होईल, त्यामुळे हे औषध घेऊ नका अंजली ताई. आणि हे बघा, अर्णव सर आहे तर ते तुम्हाला उद्या डॉक्टरांकडे घेऊन जातील आणि तुमची अगदी व्यवस्थित चेकअप करून तुम्हाला काय योग्य औषध आहे तर ते देतील. आता हे यापुढे मात्र हे औषध घेऊ नका. आता ईश्वरी मात्र आता म्हणते की हे बघा अंजली ताई, हे मी तुम्हाला सांगितले, परंतु हे तुम्ही राकेश जिजूंना सांगू नका, कारण राकेश जिजूंना तर तुम्ही हे सर्व सांगितले तर त्यांना वाईट वाटेल आणि त्यांना असं वाटेल की मी काहीतरी चुकीचं औषध देतो, म्हणूनच मात्र आता हे औषध आता ही घेत नाही म्हणून. त्यानंतर मात्र आता अंजली म्हणते की ठीक आहे, मी नाही सांगणार, असे बोलून मात्र आता ईश्वरी आणि अर्णव पुन्हा खुश होतात. आता मात्र एक एक प्लॅन करून आता हे राकेशला धडा शिकवायचा आणि आता लवकरच मात्र अंजली ताईंची डिलिव्हरी झाल्यानंतर जेव्हा त्यांचं बाळ येईल तेव्हा मात्र आता हे राकेशला आपण समजावून सांगायचं की आता मात्र तू अंजली ताईचा स्वीकार कर. परंतु आता ह्या राकेशला तर खूप टेन्शन येते, कारण आपण जे औषध ह्या अंजलीला देतोय त्या औषधाचा ह्या अंजलीवर परिणाम का होत नसेल, नक्की काय झालं असेल, म्हणून तो आता अंजली कोणतं औषध घेते हे चेक करण्याचं ठरवतो. परंतु आता अंजली त्याला काही सांगत नाही. अंजली म्हणते की हे बघा अहो, तुम्ही मला जे औषध देत आहे तर तेच औषध मी घेते आणि आता वेळेवर सर्व काही व्यवस्थित सुरू आहे. तर तेव्हा आता राकेश म्हणतो की नक्की अंजली आपल्यापासून काहीतरी लपवते, म्हणून मात्र आता आपल्याला दुसरा प्लॅन करावा लागेल. आता मात्र अंजलीचाच प्लॅन आपल्याला उलटवण्यासाठी मात्र आता तो अंजलीला म्हणतो की हे बघ अंजली, लवकर तयार हो, आपल्याला मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात जाण्यासाठी आपण आता देवाकडे नवस बोलायचा आहे. म्हणून तो आता अंजलीची जी काही चप्पल आहे तर अगोदरच त्या चप्पलला तेल लावून ठेवतो आणि तेल लावून ठेवल्यानंतर आता अंजली बरोबर जेव्हा जिन्यावरून खाली येत असेल तर तिचा पाय घसरेल आणि ती पोटावर जेव्हा पडेल तेव्हा मात्र आता तिचं पोटातील बाळ आहे तर आता ते बाळ या जगात राहणार नाही. आता हे ऐकल्या असा प्लॅन त्याने केल्यानंतर मात्र आता ईश्वरीला असं वाटतं की नक्की काहीतरी तो आता करणार आहे आणि आता आपण आणखीनच सावध राहायला हवे. आता अर्णव सर आणि ईश्वरी मात्र आणखीनच सावध राहतात. त्यानंतर मात्र आता अंजली ही खाली येत असते, पण त्याच अगोदर मात्र ईश्वरीने अंजलीच्या जी काही पायातील चप्पल आहे ते सर्व अगदी तेल साफ करून व्यवस्थित चप्पल केलेली असते. अंजली काही आता खाली पडत नाही आणि आता ह्या राकेशला आणखीनच धक्का बसतो. त्याचे एक एक प्लॅन आता फ्लॉप होत असतात.
म्हणून तो आता खूप भडकलेला असतो. आणि त्यानंतर मात्र आता सुप्रिया मात्र आता ईश्वरीला बरेच दिवस झाले आपण भेटलो नाही, ईश्वरीला भेटण्यासाठी आपण तिच्या सासरी जायला हवे म्हणून नम्रता आणि सुप्रिया मात्र आता इकडे यायला निघतात. आता ही वल्लरी आहे तर वल्लरी आता समोरच असते, कारण सुप्रिया आणि नम्रता आलेले आहे वल्लरीच्या लक्षात येत नाही. आता जेव्हा सुप्रिया आवाज देते, आता सुप्रियाने ईश्वरी असा आवाज दिल्यानंतर वल्लरीचे होश उडतात. आता वल्लरी बघतच राहते. आता वल्लरी म्हणते की आता हिने तर आपल्याला बघितलं, मग आता आपण काय करायचं, आता आपल्याला काहीतरी करावे लागेल नक्की. मात्र आता ह्या जी बाई आहे तर ह्या बाईपासून आपण इतके दिवस लपवत होतो, परंतु आज मात्र हिने आपल्याला रंगेहात पकडलेच. शेवटी आता आपल्यालाच काहीतरी करावे लागेल. आता सुप्रिया जेव्हा बघते तर सुप्रियाला एक खूप मोठा धक्का बसतो. सुप्रियाला तो 25 वर्षाचा भूतकाळ आठवतो की जेव्हा मात्र ह्याच बाईने आपल्याला फसवलं होतं आणि फसून मात्र अर्णव राजा शिर्के साहेबांच्या कॅबिनमध्ये पाठवलं होतं आणि तेव्हा मात्र त्यांना जी चक्कर आली होती आणि त्यानंतर जे काही घडलेला प्रकार आहे तर हे सर्व झाले तर ह्याच बाईने केलेले आहे असे मात्र आता हे ह्या सुप्रियाच्या लक्षात येते. सुप्रिया लगेच म्हणते की वल्लरी, आता वल्लरी हे नाव मात्र सुप्रियाला माहिती असतं. तेव्हा आता वल्लरी तर खूपच घाबरते. वल्लरीला काय उत्तर द्यावं तेच काही कळत नसतं. आता वल्लरी इतकी घाईने रूममध्ये निघून जाते तर आता सुप्रिया म्हणते की ही आपल्याला इतकी घाबरून का निघून गेली असेल, नक्की काहीतरी आता आहे. आता वल्लरी लगेच तिच्या मागे रूममध्ये जाते. तर आता रूममध्ये आल्यानंतर वल्लरीची बोलती बंद होते. वल्लरीला असं वाटतं की काय करू आणि काय नाही, म्हणून मात्र आता वल्लरी म्हणते की हे बघ, मी तुझ्यासमोर हात जोडते, परंतु तू माझं जे काही 25 वर्षापूर्वीचं सत्य आहे तर ते कुणाला सांगू नको. तर आता सुप्रिया म्हणते की अगं त्यावेळेस तर तू काय केलं होतं, तेव्हा तर तू माझ्या आयुष्याचा खेळ केला होता आणि ज्यांच्याबरोबर तू माझं नाव जोडण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या संसारासुद्धा उद्ध्वस्त झाला असेल आणि आता हे सर्व करून तुला काय मिळालं, काय गरज होती हे सर्व करायची, असे मात्र आता सुप्रिया तिला जाब विचारत असते. आता वल्लरीची पूर्णपणे बोलती बंद होते. आता वल्लरीला काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. आता मात्र सुप्रिया म्हणते की म्हणजे जे काही आहे तर ते सत्य मात्र आज माझ्यासमोर आले, म्हणजे अर्णवचा जे वडील आहे तर त्यांनासुद्धा अगदी संसार उद्ध्वस्त करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तर ते मात्र अर्णवचे आई वडील होते. तर अर्णवच्या आईने आता हे अर्णवच्या बाबांचं जे आहेत कारस्थान म्हणजे त्यांनी काही न केले नाही, त्यांची काही चूक नव्हती, तरीसुद्धा त्यांना सर्व काही आरोप सहन करावे लागले, त्यांच्या चरित्रावर आरोप करण्यात आले आणि अगदी हे सगळं काही आहे तर तो प्लॅन तो घडवला होता. तर आता हे सगळं काही सुप्रियाला माहिती झाल्यानंतर सुप्रिया आता हे सर्व वल्लरीला म्हणत असते. आता वल्लरीची पूर्णपणे बोलती बंद होते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघे खूप खुश असतात आणि दोघे आता एकमेकांच्या मिठीमध्ये अगदी येतात. आता अर्णव आणि ईश्वरी राकेशला जाळण्यासाठी मात्र आता एकमेकांच्या अगदी जवळ आलेले असतात, कारण आता ह्या राकेशसमोर अगदी खुश राहायचं म्हणून मात्र आता अर्णव सगळ्यांच्या समोर आता जो काही ईश्वरीच्या केसात गजरा माळतो. आता ईश्वरीला छान तो तयार करतो, सगळं काही अगदी व्यवस्थित तो ईश्वरीच्या मनासारखं करत असतो. दोघे इतकं एकमेकांशी खुश असतात आणि आता एकमेकांचा किससुद्धा ते एकमेकांच्या समोर घेतात आता राकेशला जाळण्यासाठी. आता मात्र राकेशला असं वाटतं की नक्की आपण यांना वेगळं करण्याचा प्रयत्न करतो आणि हे तर दोघे आणखीनच जवळ येतात, आता आपल्याला काय करावे लागेल. आता राकेशचे सगळे प्लॅन फसलेले असतात आणि राकेश तोंडावर आपटलेला असतो आणि तिकडे वल्लरीसुद्धा आता पूर्णपणे गार झालेली असते आणि ती आता चक्क ईश्वरीची आणि सुप्रियाची माफी मागते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.